Vidarbha Live News.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी दिलेल्या अत्यंत महत्त्वाच्या ऐतिहासिक संदेशावर म्हणजे महिलांना समान अधिकार यावर अंमल करत स्थानिक पाटीपुरा यवतमाळ येथे जयंती उत्सव समितीच्या वतीने क्रीडा संयोजक भाकीत मेश्राम व त्यांच्या सहकाऱ्यांनी महिलांसाठीच्या क्रिकेट सामन्यांचे आयोजन यशस्वीरित्या पार पाडले. या आयोजनावेळी जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या हयातीत ज्या वस्तीत त्यांची जयंती साजरी केली गेली त्या पाटीपुरा सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी एक अद्ययावत उपक्रम राबविला गेला. महिलांच्या क्रिकेट सामन्याचं आयोजन या सॉफ्टबॉल मैदानावर केलं गेलं. या संबंधाने आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना पन्नास टक्के आरक्षणाचा विषय सर्वात पहिल्यांदा या भारताच्या भूमीवर पुढे आणला. त्याचीच प्रचिती पाटीपुरा जयंती उत्सव समितीच्या वतीने या सॉफ्टबॉल मैदानावर क्रिकेटचे सामने महिलांचे विशेष करून घेण्याचं काम या जयंती मंडळाचे अध्यक्ष व त्याचे पदाधिकारी यांनी केलेलं आहे. अध्यक्ष राहुल पाटील इथे उपस्थित आहेत, बघूया त्यांच्या प्रतिक्रिया.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रथमच आपण यवतमाळ ऑलिम्पिकचे आयोजन केले होते. त्या अनुषंगाने महिलांच्या क्रिकेटला किंवा त्यांच्या स्पोर्टला वाव मिळावी याकरिता आपण महिला क्रिकेटचे सामने सुद्धा आयोजित केलेले आहे. आज याचा पहिला दिवस आहे व यवतमाळातील अनेक संघ यामध्ये सहभागी झालेले आहे. उद्या सुद्धा हे सामने कंटिन्यू राहणार.
मंडळाचे पदाधिकारी सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांची एकशे चौतीसवी जयंती आपण इथे साजरी करत आहोत डॉक्टर आंबेडकर चौक पाटीपुरा यांच्या वतीने. अ, या पंधरवाड्यामध्ये आम्ही विविध स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. त्यापैकी एक महिलांसाठी स्पेशल म्हणून क्रिकेट स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं होतं, जेणेकरून वर्षहीभर ज्या महिला फक्त आपल्या अ, चूल आणि मूल आणि आपल्या संसारामध्ये जे अडकून पडलेले आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीने एंटरटेनमेंट व्हावं, ते बाहेर मैदानी खेळाचा आस्वाद घे घेता यावा त्यांना, या पद्धतीने आम्ही अ, या वेगवेगळ्या खेळांचे आयोजन केलेले आहे आणि तुम्ही बघू शकता.
सगळ्यांना नमो बुद्धाय, जय भीम. आज पहिल्यांदाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, जयंतीच्या उत्सवामध्ये अ, क्रिकेटच्या महिलांचे सामने ठेवण्यात आले आहे. हा एकदम अतिशय सोहळा सौजन्याचा आहे आणि हा उपक्रम अतिशय सुंदर आहे आणि राहुल भाऊनी हा उपक्रम अतिशय सुंदर पद्धतीने मांडण्यात आलेला आहे. आम्हाला फार आनंद झालेला आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर असं वाटत आहे की महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळत आहे आणि खरंच महिलांनी असे महिलांसाठी असे असे उपक्रम राबवण्यात यावे.
मी आंबेडकर जयंतीचा उपाध्यक्ष या नात्यांना नात्यांनी सांगू इच्छितो की याच्या आधी कधीही असं महिलांसाठी जे उपक्रम राबव राबवायचे ते राबवले गेले नाही. परंतु आम्हाला मंडळाला काही सूचना मिळाल्या, म्हणजे पाटीपुरा परिसरातून आणि यवतमाळमधून सुद्धा, त्या हिशोबाने आम्ही महिलांची क्रिकेट आणि विविध प्रोग्राम आम्ही राबवत आहोत. एवढंच बोलतो. जय भीम.
सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीप्रित्यर्थ आज आम्ही अ, महिलांचे क्रिकेट स्पर्धा इथे आयोजित केलेल्या आहे. तरी महिलांना अ, घरातून बाहेर निघावं, त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं.
प्रकर्षाने पहिल्यांदा पाटीपुरा जयंती उत्सव समितीच्या वतीने महिलांना प्राधान्य देण्यासाठी महिलांच्या क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात तुम्हाला
अतिशय आनंद होत आहे. महिलांना पहिलीच वेळ पाटीपुऱ्यातल्या महिलांना क्रिकेट खेळायला मिळत आहे. आम्ही खूप आनंदी आहोत.
काय वाटतंय?
छान वाटते.
काय वाटतंय तुम्हाला?
छान वाटते सगळ्यांनाच.
आपण बघत आहात या ठिकाणी महिलांच्या संबंधाने क्रिकेटचे सामने जे आयोजित केले गेले त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जयंती मंडळाने हा जो उपक्रम चालवला त्या उपक्रमाची प्रशंसा निश्चितच आज आपण केली पाहिजे.
या मैदानात कार्यक्रम क्रिकेटचा चालू आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने पहिल्यांदाच.
मंडळाचे पदाधिकारी सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांची एकशे चौतीसवी जयंती आपण इथे साजरी करत आहोत डॉक्टर आंबेडकर चौक पाटीपुरा यांच्या वतीने. अ, या पंधरवाड्यामध्ये आम्ही विविध स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. त्यापैकी एक महिलांसाठी स्पेशल म्हणून क्रिकेट स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं होतं, जेणेकरून वर्षहीभर ज्या महिला फक्त आपल्या अ, चूल आणि मूल आणि आपल्या संसारामध्ये जे अडकून पडलेले आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीने एंटरटेनमेंट व्हावं, ते बाहेर मैदानी खेळाचा आस्वाद घे घेता यावा त्यांना, या पद्धतीने आम्ही अ, या वेगवेगळ्या खेळांचे आयोजन केलेले आहे आणि तुम्ही बघू शकता.
महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी क्रिकेटचे सामने जे आयोजित केले गेले त्यांचा आनंद आपण इथे बघतो आहे. किती त्या आनंदित आहेत, त्यांना संधी मिळाली या निमित्ताने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना संधी मिळाली, त्यांचा आनंद आपण इथे बघून घेऊया. जय भीम, जय भीम, जय भीम.